श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी सुरुवात शेवट तुम्ही असता, तो सुखाला काही अंत नाही. सुरुवात शेवट तुम्ही असता, सुखाला काही अंत नाही. तुम्ही आहात ना स्वामी पाठीशी, मग कशाचीही खंत नाही. तुम्ही आहात ना स्वामी पाठीशी, मग कशाचीही खंत नाही. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आपल्याला जे काही हवं असतं ते आपण आपल्या देवाकडे म्हणजेच आपल्या स्वामींकडे मागत असतो, मग ते आपल्याला सगळं काही देतात. हा आपला अटूट विश्वास देखील असतो. मग ते काहीही असू द्या, भौतिक सुख असू द्या, त्यामध्ये मूल असू द्या, नोकरी असू द्या, कार्य असू द्या, आपण आपल्या स्वामींकडे जातो, हात जोडतो आणि स्वामींना सगळं काही सांगतो, अहमती मागतो. कारण ती एक जागा अशी असते की जी तिथे आपल्याला सगळं काही मिळतं, असा आपला विश्वासही आहे, विश्वास आहे. कारण ती एक आपली हक्काची जागा आहे, विश्वासाची जागा आहे आणि कुठे नाही मिळालं तर तिथे मात्र नक्की मिळेल. कारण इथे सगळं काही मिळण्याची शक्ती आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी जात असतो. कसा? कारण या जगाकडून आपण जितक्या अपेक्षा करू शकत नाही तितक्या या माऊलीकडून करत असतो आणि अपेक्षाही माऊलीकडूनच ठेवत असतो. ही माऊली जर आपल्याला सगळं काही देऊ शकते, मग आपण त्या देवाकडे, या माऊलीकडे इतर काही मागण्यापेक्षा त्या देवालाच मागितलं तर किती छान होतं ना. कारण तो देव आपल्याला सगळं काही देऊ शकतो. जो स्वामी आपल्याला सगळं काही देऊ शकतो तो स्वामीच जर आपले झाले तर आपल्या आयुष्यात कधी कशाचीच कमी राहणार नाही. हा जर ब्रह्मांड नायकाची साथ पाठीशी पाठीशी उभी राहिली तर ब्रह्मांडामध्ये काहीही मिळवण्याची ताकद आपल्यामध्ये आपोआपच निर्माण होते. म्हणून जेव्हा जेव्हा आपण स्वामींकडे जातो तेव्हा तेव्हा स्वामींना एकच सांगायचं आहे की स्वामी, मला फक्त तुम्ही हवे आहात. कुठलीही परिस्थिती येऊ द्या, कुठलाही जन्म लागू द्या, माझ्यामध्ये त्या परिस्थितीमध्ये तुम्ही माझ्यासोबत खंबीरपणे उभे राहा. असं जर आपण स्वामींना सांगितलं, डोळे भरून स्वामींकडे पाहिलं, विश्वास ठेवला तर स्वामी आपल्याला सगळं काही देणार आहात. आणि या स्वामींना, या परमात्माला मिळवण्यासाठी आपल्याकडे खूप काही असावं लागत नाही, कारण त्यासाठी लागतं फक्त आणि फक्त निर्मळ भक्ती, निर्मळ निखळ प्रेम आणि अटूट विश्वास, थोडा असा संयम. यासाठी साऱ्या ही गोष्टी म्हणजे काय काय निर्मळ भक्ती, निखळ प्रेम आणि अटूट विश्वास, त्यासोबतच थोडासा संयम ज्याच्याकडे असतो ज्याच्याकडे असतो त्याला देव सापडतोच, सापडतोच, सापडतो म्हणजे सापडतोच. परंतु त्यांना समजून घेण्याची गरज असते. आणि त्याचबरोबर आपण स्वामींचे संदेश ऐकले, तशा पद्धतीने जगण्याचा प्रयत्न केला, चांगले कर्म ठेवले तर आजचा हा स्वामी संदेश आवर्जून ऐका आणि त्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करा. तर तुमच्यासमोर 2 नंबर दिसत आहे, त्यापैकी एक नंबर निवडायचा आहे. संदेश काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर ज्यांनी 700 हा नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात, अरे आम्ही माणसाच्या मनात जेवढं असतो ना, कदाचित त्यापेक्षा जास्त त्यांच्या कर्मामध्ये असतो. कारण चांगल्या कर्मात हा स्वामी कोणाला दाखवण्याची गरज कधीच पडत नाही, तो आपोआपच दिसत असतो. एक वेळेस तुला देवळात जायला जमलं नाही तरीही चालेल, तू तुझ्या कर्मातला देव मात्र कधीही टाळू नको, टाळू नको. तुझ्या कर्मातला देव सदैव जागा राहू दे, राहू दे. तुझ्या कर्मातील देवाला सदैव जपण्याचा प्रयत्न कर. अरे रड, पण फक्त त्यांच्यासमोर रड जे तुला अश्रू पुसण्यास मदत करतील. प्रेम त्यांच्यावरच कर जे तुझ्यावरतीही प्रेम करतील. अरे समजायला देखील त्यालाच जा जो समजून घेईल, आणि इज्जतही त्यालाच दे जे तुला देतील. मग बघ म्हणा काय कमाल आहे ना तुमच्या या कलियुगाची. अरे एक सफरचंद खाली काय पडलं पडलं, गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला, परंतु इथे रोजच्या रोज क्षणाक्षणाला तासा तासाला माणसं रोज खाली पडताय. तरीही माणूस पडल्यानंतर त्या माणुसकीचा शोध मात्र अजूनही लागला नाही. पण तरीही जो आज आमचा नामस्मरणात तल्लीन असतो, आमची भक्ती जो करतो, त्यांच्यातील माणुसकी आजही आम्ही जिवंत ठेवतो. आणि ज्याला ही माणुसकी समजते त्याच्या हृदयात आम्ही कधीही कुठेही जात नाही. अशा भक्ताला आम्ही फक्त एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्त ज्यांनी 900 अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे अरे दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावेच लागतात. तसंच तुझ्या आयुष्याचं आहे. तुझ्या आयुष्याला देखील योग्य तो आकार मिळवून तुझी मूर्ती साकार होण्यासाठी परिस्थितीचे घाव सोसावेच लागतात. त्यातूनच खऱ्या अर्थाने तू तयार होत असतो. आणि घाबरतोस का? अरे आम्ही जर तुझ्या सोबत आहोत ना, मग तुला घाबरण्याची काय गरज? जसं पाणी आयुष्यभर त्या दगडाला त्या झाडाला मोठं करतं म्हणून की काय पाणी त्या झाडाच्या लाकडाला कधीच बुडवू देत नाही, तसंच हा जन्म तुला दिला आहे तर तुला आम्ही कधीच या संकटात बुडू देणार नाही. उलट तुला सदैव सदैव तारूनच नेणार आहे. तू फक्त विश्वास ठेव. जीवनात कसं करायचं हे रामायण शिकवतं. जीवनात काय नाही करायचं हे महाभारत शिकवतं आणि जीवन कसं जगायचं हे भगवद्गीता शिकवते. म्हणून समस्या सोडवण्यासाठी, मार्गदर्शन होण्यासाठी या जगाच्या पाठीवर तुला इकडे तिकडे फिरण्याची गरज नाही, तर धार्मिक ग्रंथ तुला सगळं काही शिकवून जातील. आमचं चरित्र वाच, गीता वाच, तुला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल, प्रत्येक संकटाला मार्ग सापडेल. फक्त स्वतःवरचा आत्मविश्वास आणि आमच्यावरचा विश्वास मात्र कधीही कमी पडू देऊ नकोस. तुला त्रास देणारे, दुःख देणारे या जगात कमी नाही, ठाऊक आहे आम्हाला. हे देखील एक अटल सत्य आहे. मायेने जवळ जवळ घेणारे आमच्याशिवाय दुसरे कोणी नाही. त्यामुळे आम्ही तुला सदैव एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.